पण एक अ, पंजाबी, एक शीख माणूस येऊन महाराष्ट्रात एकवीस दिवस वारी करतो, वारकऱ्यांसोबत राहतो, जे भेटेल ते खातो.
माऊली.
ओम ओम ओम.
आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. आज आहे बंधू भेट, सोपान काकाची आणि ज्ञानोबराची बंधू भेट आज आहे.
अर्नालची.
जे पंढरपूर दिंडी यात्रा आहे हे आता आपल्या आखरीच्या टप्प्यावर पोहोचत आहे. आज है तीन जुलाई दो हज़ार पच्चीस और आज का दिन है बारहवां दिन. और आज जो हम लोग टप्पा पार करेंगे वो वेड़ापुर गांव से भंडी शेगांव का है, जो इक्कीस किलोमीटर का है. और आज के व्लॉग में आप लोग देखोगे मैं ज़्यादा से ज़्यादा रथ को कवर करने की कोशिश करूँगा और साथ साथ जिन्होंने भी मुझे दिंडी क्रमांक दिया है कि उनका दिंडी क्रमांक भी वीडियो में आए और उनका ग्रुप, तो वो भी कवर करने की कोशिश करूँगा. और आज भी एक रिंगन है जिसे आप लोग देखोगे, कंटिन्यू रिंगन चल रहे हैं अभी, जिसे देखने में बहुत मज़ा आता है, कुछ यूनिक सा लगता है. और इतने सारे लोग वहाँ बैठे होते हैं कि बाप रे, क्या ही बोलूँ मैं आप लोगों को. पंढरपुर रह गया थर्टी सिक्स किलोमीटर. ये आप लोग जो ग्रुप देख रहे हैं, इनमें से इनका लड़का, ये मम्मी है उनकी, वो रोज़ व्लॉग देखते हैं मेरा और उन्होंने दूर से पहचान लिए तो बोले साथ में शूट करो करके. ये देखिए, इनकी बाईस से तीस लोगों की टीम है और ये लोग भी पंढरपुर की तरफ जा रहे हैं पालघर से. आज का जो रिंगन है ये उगड़ेवाड़ी करके एरिया है वहाँ पर है, जो कि एक किलोमीटर की दूरी पर है. और आज तक जो हम लोगों ने रिंगन देखे थे, उभा रिंगन हम लोगों ने जो देखे वो करीब करीब तीन बजे देखे थे दोपहर में. उसके बाद में जो गोल रिंगन था, बड़ा रिंगन, वो करीब करीब एक बजे का टाइमिंग था उसका. उसके बाद में जो नेक्स्ट था छोटा रिंगन, वो मॉर्निंग मॉर्निंग में था साढ़े नौ बजे के करीब. और आज का जो रिंगन है ये भी मॉर्निंग में ही है, अभी थोड़े देर में ही शुरू हो जाएगा. सब लोग उसी तरफ जा रहे हैं.
ये ग्राम पंचायत उगड़ेवाड़ी है।
माऊली रामकृष्ण हरी, माऊली रामकृष्ण हरी. आताच रिंगण झालेलं आहे आणि असं दिव्य भव्य रिंगण झालेलं आहे. खरंच ज्ञानोबारायांची कृपा आहे, पांडुरंगाची सुद्धा कृपा आहे. आम्ही सुद्धा वारी करतो. विशेष वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावेळ, मागील परिहार पुढे नाही शिन, झाली या दर्शन एक वेळा. ओम नमो नारायण, ओम ओम ओम. <laughs>
नाम दिलीप आसाराम मासुळे, राहणार आपटी खुर्द, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी दोन वर्षापासून वारी करत आहे आणि या वारीत एकाही वारकऱ्याला कोणतंही दुःख येत नाही. वारी सफल व्हावे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा. माऊलीच्या कृपेने आम्ही सद्गुरू धोंडोपंत दादा महाराजांच्या वीस नंबर क्रमांकाच्या दिंडीमध्ये चालत आहोत. आत्तापर्यंत आळंदी ते वेळापूरपर्यंत आत्तापर्यंत कसल्याही प्रकारची आम्हाला सो तकलीफ झालेली नाही. त्या ठिकाणी सरकारची सुद्धा, शासनाने सुद्धा योग्य अशा प्रकारची तरक्की, योग्य अशा प्रकारची सोय केलेली आहे. आम्ही त्यांचे पूर्ण आभार आहोत. अशीच आता यापुढे सुद्धा माऊलीच्या कृपेनं वेळा भंडी शेगाव आणि वाखरी हे पण संपन्न होईल, ही माऊलीच्या चरणी आमची प्रार्थना आहे.
माऊली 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 ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. हरी ओम हरी ओम हरी ओम.
माझ्या विठ्ठलाला सांग सांग रोखमेने माझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला.
ज्ञानदा दिंडीमधून आलो आम्ही, भीमाशंकर घोडेगाव. सगळे व्यवस्थित आहे. प्रवास चांगला झाला आत्तापर्यंत. पावसाने पण साथ दिली. पाऊस पण नाही आला, चार पाच दिवस झाले, त्यामुळं सगळा प्रवास चांगला चालला आहे, व्यवस्थित आहे सगळं. आमच्या दिंडीतले पण सगळे सुखरूप आहेत. सुखरूप जावा पंढरपूरला, व्यवस्थित दर्शन व्हावा हीच इच्छा आहे आमची.
पंढरपूरच्या वारीला पोरं आयल्यान ही अर्नालची. पंढरपूरच्या वारीला पोरं आयल्यान ही अर्नालची.
अभी यहाँ से रह गया है पंढरपुर अट्ठाईस किलोमीटर। और ये जो रथ है ये संत संताजी महाराज जगनाड़े पालकी रथ है। आज मैं जितने हो सके पालकी रथ के आप लोगों को दर्शन कराऊंगा। आषाढी वारी दोन हजार पंचवीस जे पंढरपूर दिंडी यात्रा आहे हे आता आपल्या आखरीच्या टप्प्यावर पोहोचत आहे. आता आजचा दिवस सोडून आखरीचे दोन दिवस उरलेले आहे, चार तारीख आणि पाच तारीख. ते बहुत इम्पॉर्टंट पार्ट आहे. तर तरी मी सगळ्यांना विनंती करतो, ज्याने माझ्या चॅनल सबस्क्राईब नाही केलं आहे ते सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करा, कारण की त्यांना उद्याचे आणि परवाचे आणि आषाढी वारीचे जे काही बी व्लॉग आहे त्याचे नोटिफिकेशन त्यांना भेटू शकते लवकरात लवकर.
मैं आऊ क्या फिर?
इस जगह से तुकाराम महाराज जी की पालकी आ रही है और इस जगह सोपान काका की पालकी आएंगी और इस जगह से माउली ज्ञानेश्वर महाराज की पालकी आएंगी। सामने जाके वहाँ पर भेंट होगी। आज का दिन बंधु भेंट कहा जाता है और आज की तारीख है तीन जुलाई दो हज़ार पच्चीस।
रामकृष्ण हरी माऊली. आज आपण तोंडले बोंडले येथे आज जवळपास बंधू भेट आहे आणि सोपान काकाकून जवळपास दोन ते अडीच लाख पब्लिक पब्लिक सोपान काकाकून आहे और ज्ञानोबरायकून जवळपास पंचवीस ते तीस लाख पब्लिक ज्ञानोबरायकून आहे आणि जवळपास वीस ते बावीस लाख पब्लिक संत जगद्गुरु तुकोबाराय यांच्याकडे आहे. आणि आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. आज आहे बंधू भेट, सोपान काकाची आणि ज्ञानोबरायची बंधू भेट आज आहे. तरी आपण सर्वांनी यूट्यूबवरती आमच्या दादांच्या चॅनलवरती सर्वांनी बघा, ही सर्वांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
ये सोपान काका की पालकी है, दर्शन कर लीजिए सभी लोग। माउली की पालकी यहाँ रुकी है, ग्राम पंचायत तोंडले। माउली की पालकी यहाँ रुकी है, थोड़े देर उनका विसावा है और बाजू में ही थोड़े से दूर में जिन्हें सोपन काका भी कहते हैं उनकी भी पालकी वहीं रुकी हुई है थोड़ा पास में। और सोपन काका उनके भाई है और अभी थोड़े देर में बंधु भेंट होने वाली है। एक स्पॉट होता है जहाँ पर दोनों पालकी मिलती है, उसे बंधु भेंट कहते हैं। वो मैं आप लोगों को थोड़े देर के बाद दिखाऊंगा।
संत श्रेष्ठ सोपानकाका रथातून असल्यामुळे सर्वांना ज्या त्या ठिकाणी जिथं उभं राहिलाय तिथून शांततेत बघायला मिळते. करा एक करू नका, त्यांना सहकार्य करा, दिंड्या त्यांच्या मोहरे जाऊ द्या. या पालखी मार्गावर अतिशय अशा या लागणार नाही. शांतीच शांततेचं सागर असणारे चौकामध्ये पालखी येण्यास सर्व भाविकांना विनंती आहे, आपण सहकार्य करावं, थोडं साईड द्यावी.
रामकृष्ण हरी.
अभी आप सब ने जो भेंट देखी है वो है सोपानकाका और तुकाराम महाराज जी की पालकी की भेंट देखी है। तुकाराम महाराज जी की पालकी निकली थी देहू से और सोपानकाका की निकली थी सासवड़ से। अब आगे कुछ ही देर में या कुछ किलोमीटर पर हम बंधू भेंट देखेंगे। सोपानकाका और संत ज्ञानेश्वर महाराज जी की पालकी की भेंट वो आगे होंगी। तो व्लॉग में बने रहो और देखते रहो। संत ज्ञानेश्वर महाराज पालकी रथ यहाँ पर विसावा है अभी थोड़ी देर और बंधू भेट आगे है कुछ किलोमीटर पर। नाव सांगा तुमचे पटपट.
शुभम कासारे.
एक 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 तुझं सांग.
गणेश समाधान उमरे.
तुझ्या?
शुभम लहू कासारे.
तुझ्या?
मेघराज शेंडगे.
कोणा गावावरून आहे तुम्ही?
आम्ही पुणे एम एच बारा.
कुठपर्यंत जाणार आहे?
पंढरपूर.
पंढरपूर, बापरे, बढिया आहे. चला, रामकृष्ण हरी.
तर्फे आलेल्या सर्व वारकरी भक्तांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. दसूर तालुका माळशिरस येथे आज बंधू भेटीचा अनुपम सोहळा. दसूर ग्रामपंचायत तर्फे आलेल्या सर्व वारकरी भक्तांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. दसूर तालुका माळशिरस येथे आज बंधू भेटीचा
परंपरेनुसार दसूर पाटी या ठिकाणी हा बंधुभेट सोहळा संपन्न होत आहे. आलेल्या सर्व वारकरी भक्तांचे दसूर ग्रामपंचायत
मग एकदा तोरा चुली.
माऊली.
झाली भेट.
रामकृष्ण हरी. अ, आज आम्हाला म्हणजे अ, दादा भेटलेत. ॲक्च्युली महाराष्ट्रामध्ये ही जी वारकरी परंपरा आहे त्याच्यामध्ये मराठी व्लॉगर्स तर खूप असतात, पण एक अ, पंजाबी, एक शीख माणूस येऊन महाराष्ट्रात एकवीस दिवस वारी करतो, वारकऱ्यांसोबत राहतो, जे भेटेल ते खातो. हे खरंच खूप अ, चांगली गोष्ट आहे आणि ह्याचा आम्हाला म्हणजे आम्हाला खूप छान वाटतं आहे की तू ते एवढं सगळं करतायत आणि आम्ही त्यांचे व्लॉग दररोज बघतो. Thank you.
Ramakrishna Hari. संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत सोपान काका हे दोन भाऊ आहेत आणि त्यांच्या दिंड्या पालख्या पालखी सोहळा जो आहे तो वेगवेगळ्या ठिकाणाहून निघतो. संत ज्ञानेश्वर माऊलींचा आळंदीवरून, तसेच सोपान काकांचा तो सोहळा आहे तो सासवडवरून निघतो. पण ही एक अशी प्राचीन जागा आहे, अशी एक असं एक स्थळ आहे की जिथे त्यांचा एक असं खूपच असं छान असं मिलन होतं आणि एक तो सोहळा बघायसाठी लाखोनी भाविकांची गर्दी इथे जमा होते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
सागर पाटील व आमचे सगळं मित्रपरिवार, आमचा एक विठाई ग्रुप म्हणून आहे. आम्ही नांदेड जिल्ह्यातून मुखेड तालुक्यातून आलेलो आहोत. आम्ही पाठीमागे नातेपुतेहून प्रसाद वाटप करतो आहे. आणि आमचे एक दोन तीन वर्ष झालं चालू आहे आमचा सहवास. असं ठिकाणी आता ह्या ठिकाणी आलेलो आहेत आता वारीला.
जय हरी माऊली. आम्ही नातेपुतेपासून वा प्रसाद वाटप करत आलेले आहेत. आज तु तुकाराम महाराजाची, ज्ञानेश्वर महाराजाची भेट झाली, सोपान काकाची भेट झाली. हा एक गर्दी फार मोठी गर्दी आहे. हे सहजासहजी भेटू शकत नाही वारकऱ्याला, काहीतरी भाग्य लागते भेटायला. त्याच्यामुळं आम्ही आज आ- उद्याच्या दिवस प्रसाद वाटप करून आखाडीचे दर्शन करून द्वादशीला आम्ही गावाकडे जाणार आहोत. जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी.